नमस्कार, मी जयंत माईणकर. कालचा माझा पूजा खेडकर या वादग्रस्त I A S अधिकारी यांच्याबद्दलच्या व्हिडिओला आपण सर्व प्रेक्षकांनी चांगला प्रतिसाद दिला. मला काहींचे फोनही आले, मेसेजेस आले, त्या सर्व सर्वांचे मनपूर्वक आभार. असेच लाईक करत राहा. लवकरात लवकर मला या तीनही भाषात एक लीडिंग यूट्यूबर व्हायचं आहे आणि मी अगदी व्हॅरीड सब्जेक्ट, सर्व प्रकारच्या विषयांना मी हात घालतोय. केवळ पॉलिटिक्स पुरतं मी मर्यादित राहणार नाही. आणि मला दो एक दोन एक दोन मेसेजेस आले, एक, एक दोघांनी सांगितलंसुद्धा की आम्ही तुम्हाला सजेस्ट करू, ज्यांना particularly me I A S ऑफिसरची controversy, त्याच्याबद्दल I A S ऑफिसरचं एकूण बिहेवियर, त्यां त्यांनी या आत्तापर्यंत केलेल्या अनेक गुन्हे जे काही मी डिस्क्राईब केलेलं होतं, त्यांनी सांगितलं एक फार डिटेल होतं आणि आम्हीसुद्धा तुम्हाला नवीन नवीन विषय सुचवू. तर माझी सर्व प्रेक्षकांना, यूट्यूब माझ्या माझ्या पा पाहणाऱ्यांना सर्वांना विनंती आहे, तुम्हीसुद्धा असे काही मेसेजेस असतील, तुम्हाला कोणते विषय सुचतील तर जरूर कॉमेंटमध्ये पाठवा आणि लाईक करणं मात्र विसरू नका, सबस्क्राईब करून करणं विसरू नका. काल पहिल्याच दिवशी मला मिळालेल्या या प्रतिसादाने मला फार आनंद वाटला. असाच प्रतिसाद मला लवकरात लवकर मिळू वाढ वाढू दे. तुम्हाला मी नवनवीन विषय देईन. मी आज जे तीन विषय एकूण घेणार आहे, तिसरा विषय जरा वेगळ्या प्रकारचा, त्यात एक पत्र आलेलं आहे माझ्या एका चाहत्याकडून. ते पत्र मी जसंच्या तसं वाचून दाखवणार आहे. पहिले दोन विषय जरा महत्त्वाचे आहेत, किंवा ह्या हे दोन विषय म्हणजे कालपासून मुंबईत आणि महाराष्ट्रात राजकारण आणि निसर्ग क्षेत्र या बाबतीत घडलेल्या दोन घटना. निसर्गाच्या बाबतीत मी पहिले जातो ते म्हणजे सव्वीस जुलैची आठवण देणारी घटना पंचवीस जुलैला पुण्यात घडली की काय असं वाटावं इतक्या मोठ्या प्रमाणात काल ते पुण्यामधली घटना घडलेली होती. आणि त्याच्यामध्ये अशाच वेळेला, म्हणजे ही काही पहिली वेळ नाही, अशाच वेळेला मला आठवतं एकोणीसशे एकोणनव्वदला अशाच प्रकारचा एक पाऊस झालेला होता मोठ्या प्रमाणात आणि अलिबागपर्यंत, ज्या अलिबागला तर एवढं पाणी साचलेलं होतं की एक माणूस मला आठवतं, तेव्हा मी अरुण साधूंच्या हाताखाली प्रिफरेन्समध्ये काम करत होतो, त्यांनी नुकताच राजीनामा दिला होता, तर मी त्यांना एकदा भेटायला गेलो. ते म्हणाले, अरे मला एका माणसाचा अलिबागहून फोन आला होता हे सांगण्याकरता की तो कसा तीस बत्तीस तास एका चिमणीवर चढून राहिलेला होता या पाण्यापासून वाचण्याकरता. काहीशी तशीच अवस्था या अर्बनाइज्ड, हायली अर्बनाइज्ड मुंबईच्या खालोखाल महाराष्ट्रातलं काय देशातलं हायली अर्बनाइज्ड शहर ज्याला म्हणता येईल असं पुणे पिंपरी चिंचवड भागात जी घडलेली कालची घटना आहे. तर पहिल्यांदा आपण त्याच्याकडे जाऊ.
एक गोष्ट लक्षात घ्या, ही शहरं जेव्हा वाढतात असं फार मोठ्या प्रमाणात काही आपण काहीतरी फार मोठं सांगत आहे असं म्हणत हे जेव्हा निसर्गप्रेमी सांगतात तेव्हा मला त्या प्रत्येकाला एक प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही सुद्धा या शहरात केव्हा राहायला आलात? याचं कारण मी सुद्धा आज नवी मुंबईत बसून जेव्हा हा व्हिडिओ बनवत आहे तेव्हा एक वस्तुस्थिती ही आहे की आजपासून छत्तीस वर्षांच्या पूर्वी मी नवी मुंबईत नव्हतो, मी यवतमाळसारख्या छोट्या गावातून इथे आलेलो आहे. आणि तेव्हा तेव्हा जी नवी आज ज्याला आपण नवी मुंबई म्हणतोय किंवा आज ज्या ज्या जागेवर माझी बिल्डिंग उभी आहे तिथे एक खाडी असावी, तिथे कोणाचं तरी शेत असावं आणि अशी सत्याऐंशी गावं एकत्र करून आपल्याला सर्वांना इतिहास माहिती आहे, त्याच्यानंतर नवी मुंबई ही महापालिका अस्तित्वात आली. एक प्रकारे अर्बनायझेशन हे होणारच, त्याला कोणीही थांबवू शकत नाही. जिथे जिथे ग्रीनर पाश्चर असेल, जिथे जिथे नोकरीची अपॉर्च्युनिटी असेल, इंडस्ट्रियलायझेशन असेल, तिथे तिथे देशातल्या सर्व भागातून लोक येणार. त्याच्यातनं मुंबईत तर अख्ख्या देशाला आकर्षित करणारे दोन तीन क्षेत्र आहेत, ते म्हणजे एकतर बॉलिवूड, स्टॉक एक्सचेंज आणि याच्याबरोबर इतर अलाइड जे कोणते व्यवसाय असतात. त्याच्यामुळे हा एक प्रकार लो ज्याला ज्याला आपण लोंढे असा शब्द म्हणतो, जो एकेकाळी मी स्वतः लिहिलेला आहे की दिवसाला हजार ते पंधराशे लोक मुंबईत देशाच्या कानाकोपऱ्यातून येतात, तर तशा प्रकारचे हे येत आहेत, हे येत राहणार, त्याला आपण नाही म्हणू शकतो का? कारण मराठी माणूससुद्धा इतर देशात जात असतो, त्याच्यामुळे हे तर होणारच. ही एक प्रकारची प्रोसेस आहे. ही प्रोसेस होत असताना मोकळ्या मैदानांवर झाडं तोडून, जंगलं तोडून जेव्हा आपण वस्त्या बांधतो, ती पण एक काळाची गरज आहे. त्या वस्त्या बांधत असताना त्यांना पाणी पुरवठा केला पाहिजे, मग तो पाणी पुरवठा करण्याकरता धरणं पाहिजे. आणि मग प्रश्न सुरू होतो की धरणाच्या कॅचमेंट एरियात जेव्हा पाऊस मोठ्या प्रमाणात पडतो तेव्हा त्या कॅचमेंट एरियाचे, त्या धरणाचे दरवाजे उघडावे लागतात. आणि एकीकडे काल पुण्यात पाऊस कोसळत असतानाच धरणाचे दरवाजे सुद्धा उघडावे लागले. म्हणजे एक प्रकारे आधीचं मरकट तशात मद्य प्याला असं झालेलं आहे का? तर काहीसं तसं. आणि मग जे काय आपल्याला पाहायला मिळालं ते पाहायला मिळालेलं आहे. आता खडकवासलाचे म्हणजे त्या धरणाचे दरवाजे असे अलर्ट न देता, अलर्ट न सांगता का उघडले, हा खरा प्रश्न आहे.
सुप्रियाताईंनी, सुप्रिया सुळेंनी नेमका हाच प्रश्न विचारला, तो योग्य आहे. त्यांचे आत्तापर्यंतचे म्हणजे अगदी जे एकत्र दादा ताई असे रिलेशन्स असलेले अजितदादा पवार उपमुख्यमंत्री, त्यांनी मात्र नेमक्या या प्रश्नावर अद्याप काहीही तसं सांगितलेलं नाही. खरं तर हाच कळीचा मुद्दा आहे. किंवा असे ऐन पावसाच्या काळात धरणाचे दरवाजे उघडणं आणि ते उघडल्यानंतर होणारा परिणाम, त्या प्रकारे तेवढे स्पिलबर्ग आहेत का, किंवा या सगळ्या गोष्टींचा विचार. किंवा एक मला आठवतं सव्वीस जुलै दोन हजार पाचला जेव्हा तो मुंबईतला सर्वात मोठा पाऊस पडला होता, तेव्हा विलासराव देशमुख त्यांनी एक अगदी प्रामाणिकपणाने सांगितलं की पाच तासात जर का एवढा नऊशे मिलीमीटर जो काही पाऊस कोसळला असेल तर आम्ही एवढं पाणी ते सोडायला, समुद्रात सोडायला आमच्याकडे ती सिस्टीमच नाही. आत्तापर्यंत जे रेकॉर्ड आहे त्यानुसार चालणार असं सिस्टीम आहे. मला असं वाटतं की हा प्रत्येक या मुंबई काय पुणे, पिंपरी चिंचवड, ठाणे, ज्या नवी मुंबईत मी राहतो त्या नवी मुंबईत हा प्रत्येक शहरी किंवा ज्याचं मेट्रो लेव्हलला रूपांतर झालं अशा प्रत्येक शहराचा हा प्रश्न आहे की पाऊस कोसळल्यानंतर तो अक्षरशः ओततो आहे, तेव्हा तो कुठल्या गटारातून नीट प्र प्रकारे जाईल. तळमजल्यावर राहणाऱ्या लोकांना, दुकानांना, जसं प्रत्येकजण तर काही राहू शकत नाही, नशिबाने मी दुसऱ्या मजल्यावर राहतोय, प्रत्येकांना तेही नसतं. अनेकांची घरं, दुकानं अक्षरशः तळमजल्यावर असतात आणि आपल्याला असं टी व्हीवर दिसलं की सगळ्यांच्या घरातला माल वाहून गेलेला आहे किंवा ते चक्क फेकतायत. हे सगळं वाचवण्याची प्लॅनिंग ही खरोखर आधीपासून झालेली आणि केव्हापासून झाली पाहिजे? तर जे मी काल कालच्या माझ्या पूजा खेडकरच्या व्हिडिओमध्ये एक वाक्य बोललेलो होतो की मुळात पूजा खेडकरला हे खोटं प्रमाणपत्र समजा देण्यात आलेलं असेल, जे असं वाटत आहे खोटं आहे, तर याची प्रोसेस ज्या डॉक्टरपासून सुरू झाली तिथपासून तर अगदी U P S C chairman आणि त्यांचे संबंध कुठपर्यंत आहे इथपर्यंत आपण सर्वांची चौकशी केली पाहिजे आणि प्रत्येक दोषीला शासन केलं पाहिजे. तोच प्रकार मी इथेही सांगतो. याचं कारण की हे जे केवळ आपल्याला आता गरज आहे म्हणून बांधकाम करायचं, काही होत नाही, चालून जातं, अशा प्रकारे होणारं इल्लीगल बांधकाम, त्याच्यानंतर जेवढी माणसं राहतात त्या प्रमाणात सांडपाणी व्यवस्था आहे का, ती गटारं बंद आहेत का, त्या गटारात पावसाचं पाणी जाण्याची सोय काय आहे, ते कुठे साठणार तर नाही ना, याचा याचे सगळ्याचा अभ्यास केला पाहिजे. आणि मला अगदी प्रामाणिकपणे म्हणावं असं वाटतं की महा देशाची लोकसंख्या पाहता या सर्व गोष्टींचा सांगोपांग अभ्यास करत प्लॅनिंग नसतं ही वस्तुस्थिती आहे. आणि हीच हीच वस्तुस्थिती मला माझी मुलगी वैष्णवी, जी स्वतः बी टेक सिव्हिलला आहे थर्ड इयरला, तिने मला सांगितलं की ज्या पद्धतीचं हे प्लॅनिंग होतं, की ज्या पद्धतीने अगदी धरणांच्या पासून तर सांडपाण्यापर्यंत हे सगळं प्लॅनिंग केलं पाहिजे, तर आपण आपली लोकसंख्या पाहता अनेक वेळेला असे काही काही लकुनाज राहतात की नेमका त्या ते लकुना जेव्हा जास्ती फुगतात आणि त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. राजकारण फक्त राजकारण असतं. आता हे पुण्याला राजकारण न करता असं सुप्रियाताई म्हणालेले असलं तरी पण त्यांचंही राजकारणावरच डोळा आहे, कारण दोन महिन्यांनी इलेक्शन्स आहेत आणि स्वतः अजित पवारांनाही याची कल्पना आहे की इलेक्शन दोन महिन्यावर असताना आता या घडलेल्या घटनेचे प परिणाम त्यांना सुद्धा पुणे पिंपरी चिंचवड, ज्याला ते स्वतःचा बालेकिल्ला मानतात, तिथे भोगावे लागतील याची त्यांनाही कल्पना आहे. आणि राजकारणी माणूस हा म्हणत असतो की मी राजकारण करत नाही, पण ते एक हास्यास्पद गोष्ट आहे. राजकारण मान राजकारणी हा कुठल्याही क्षणी फक्त राजकारण करत करत असतो आणि तेच आत्ता आपल्यालाही या पुण्याच्या घटनेत सुद्धा दिसेल. मला एक प्रॅक्टिकल लेव्हलला एक शब्द एक सांगावं असं वाटतंय, जसं ही शहरं फुगणं ही थांबणार नाही, कारण मी स्वतः माझ्यापासून सुरू करतो की मी सुद्धा मुंबईकर नाही, किंवा आज ज्या जागी बसून मी माझा व्हिडिओ बनवत आहे ती सुद्धा जागा काय होती एकोणीसशे सत्त्याऐंशीला हे आपण चेक करू शकतो, कुठली तरी खाडी किंवा एखादं शेत असेल. आता वस्तुस्थिती ही आहे की जर हे सगळं असं आहे तर शेवटी प्लॅनिंगमध्ये गटारांची व्यवस्था करताना किंवा उगीचच बिल्डिंग बांधायचे आणि कसं तरी करून एक दोन कोटीमध्ये देऊन आपण आपले पैसे काढायचे, याच्यापेक्षा हे प्रत्येक अप्रुव्हल देताना ज्या काही बेसिक रिक्वायरमेंट्स आहेत त्या आपण पूर्ण केलेल्या आहेत का, हे अगदी पारदर्शीपणाने प्रत्येक बिल्डिंगमध्ये, प्रत्येक कन्स्ट्रक्शनमध्ये, धरणापासून, म्हणजे अजितदादा पवार मध्यंतरी धरणात काय तो मी शब्द वापरत नाही हे बोललेले होते, आता ते पाण्याचा धबधबा बाहेर आलेला आहे, तर हा असा धबधबा येऊन पुणे वाहून जे काही काल बऱ्याच प्रमाणात तिथे पुण्याला त्रास झाला होता तो होऊ नये याच्याकरता योग्य कारवाई केली पाहिजे असं मला वाटतं. पुण्याच्या पुरतं, पुण्याच्या विषयापुरतं तुर्तास, खडकवासल्याच्या विषयापुरतं तुर्तास इतकंच. आपण मला लाईक कराल, कॉमेंट कराल अशी अपेक्षा. धन्यवाद.